Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील कापडणे गावातील आदिवासी शासकीय योजनेपासून वंचित, जिल्हाधिकारींना आदिवासी महिलांनी दिले निवेदन. धुळे तालुक्यातील कापडणे गावात मोठ्या प्रमाणात आदिवासी भिल्ल समाजाचे लोक वास्तव्यास असून आजपर्यंत आदिवासी समाजाच्या वस्तीत शासनाच्या योजना पोहोचलेल्या नाहीत. याला कोण जबाबदार आहेत? येथील राजकीय नेते फक्त आदिवासींच्या मतांवर निवडून जातात, परंतु निवडणुका झाल्या का पाच वर्ष आदिवासींच्या वस्त्यांकडे फिरकायला त्यांना वेळही मिळत नाही किंवा जाणून बुजून ते या आदिवासींकडे दुर्लक्ष करतात की काय, असा प्रश्न येथील आदिवासींना निर्माण झालेला आहे. त्यामुळे आदिवासी समाजाची शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक प्रगती करण्यात यावा अशी मागणी येथील महिलांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी कापडणे गावातील मोठ्या संख्येने महिला आज धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयावर धडकल्या. शिवाय त्यांनी वरील मागण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. दरम्यान लवकरात लवकर आदिवासींना न्याय नाही मिळाला तर आदिवासी एकलव्य संघटनेच्या वतीने बिडार आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील आज प्रशासनाला निवेदनाद्वारे महिलांनी दिलेला आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी कापडणे येथील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मयुरी सोनवणे महाराष्ट्राची उपनेता आहे. आम्ही माननीय शिवाजीराव ढवळे साहेब यांच्या आदेशाने व एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य मराठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहे. निवेदनाद्वारे आम्ही कापडणे गावाच्या महिला उपस्थित आहे, नरवड गावाच्या महिला उपस्थित आहे. कापडणे गावाला लाईट नाही, घरकुलांचा लाभ मिळत नाही, प्यायला पाणी नाही, रस्ते वापरायला गटरीचे तसेच आहे. करोडो रुपयाची निधी कापडणे गावासाठी मिळते, याची चौकशी कलेक्टर साहेबांनी लावली पाहिजे, कारण त्या गावाची परिस्थिती खूप गंभीर आहे.